नमस्कार, स्वागत आहे आपलं नोकरी जाहिरात कट्टा चॅनलमध्ये. आज पुन्हा एकदा आपण नेहमीप्रमाणे घेऊन आलेलो आहोत एक नवीन रिक्रुटमेंट. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय धाराशिवमध्ये काही पदांसाठी वॅकन्सी निघालेली आहे. क्वालिफिकेशन रिक्वायर्ड आहे एम एस डब्ल्यू. अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख ही सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस आहे. ही जी भरती आहे ती मुलाखतीद्वारे भरण्यात येणार आहे. या संदर्भात आपण संपूर्ण माहिती पाहणारच आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनेलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला पाहूया आपण कोणत्या पदांसाठी ही वॅकन्सी निघालेली आहे. तर मानसोपचार सल्लागार या पदासाठी दोन जागा रिक्त आहेत. तसेच वेतन हे तीस हजार मिळेल. ओके, या पदासाठी काय क्वालिफिकेशन रिक्वायर्ड आहे ते पाहूया आपण डिटेल्समध्ये. मानस मानसोपचार सल्लागार या पदासाठी M S W, M A मानसशास्त्र किंवा काउन्सिलिंग डिप्लोमा हे क्वालिफिकेशन रिक्वायर्ड आहे. तर एज लिमिट रिक्वायर्ड आहे, किमान वयोमर्यादा ही अठरा वर्षे व कमाल अडतीस वर्ष असावी. सिलेक्शन प्रोसेस ही मुलाखतीस पदसंख्येप्रमाणे अर्जाची छाननी करून पात्र उमेदवारांना मुलाखतीस बोलवण्यात येईल व मुलाखतीस पात्र उमेदवारांची यादी या संस्थेच्या वेबसाईटवर लावण्यात येईल. Okay, how to apply, offline पद्धतीने हा फॉर्म भरायचा आहे. अर्ज सादर करण्याची तारीख ही सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस आहे. अर्ज पाठवण्याचा पत्ता हा अधिष्ठाता कार्यालय यांच्या कार्यालयातील रुग्णालय विभागातील आवक जावक सॉरी अधिष्ठाता यांच्या कार्यालयातील रुग्णालय विभागातील आवक विभाग, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय, धाराशिव या पत्त्यावर अर्ज पाठवायचा आहे. अर्ज मुलाखतीचे ठिकाण हे अधिष्ठाता यांचे कार्यालय, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय, धाराशिव हे आहे. मुलाखतीस पात्र उमेदवारांची यादी नऊ नऊ दोन हजार पंचवीस या तारखेस लागणार आहे. तसेच मुलाखतीचा दिनांक आणि वेळ हा दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस साली रो साली सकाळी दहा वाजता आहे. वेबसाईट ही अधिकृत वेबसाईट आहे W dot G M C Osmanabad dot O R G ही अधिकृत वेबसाईट आहे. या वेबसाईटवरून ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर तुम्हाला याची पी डी एफ हवी असेल तर आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. नंतर भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा चॅनल. Thank you.